राम राम, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या परिसरात सहज उपलब्ध होतील अशा रानभाज्या व त्यांचे थोडक्यात आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. तर आता नेमक्या रानभाज्या म्हणजे काय तुम्हाला प्रश्न पडला असणार. तर पाऊस पडल्यानंतर आपोआप येणाऱ्या भाज्या रानभाज्या. या भाज्यांना कोणीही पेरत नाही, कुठलीही खत फवारणी केलेली नसते, त्यामुळे हार्ट, किडनी, लिव्हर, वाताच्या त्रासांवर बहुउपयोगी असतात.
तर तुम्हाला हे जे बारीक पानाचे चिंचेसारखे जे पानं दिसत आहे हा भुईआवळा आहे. याला भुआवळा देखील असे पण म्हणतात. बहुउपयोगी आणि बहुगुणी आहे हा.
चवीला कारल्यासारखा कडू पण लिव्हरसाठी उत्तम टॉनिक आहे.
तर हे बघा, हे जे भाजीचे पानं असतात याच्या खाली तुम्ही बघू शकतात, हे अशा प्रकारे गोल गोल बारीक बारीक आवळे दिसत आहे. जसे मोठे आवळे उपयोगी असतात तसेच हे बारीक आवळे देखील बहुउपयोगी आहे. हे आरोग्यासाठी खूप चांगले असतात. हे बघा, प्रत्येक झाडाला अशा प्रकारे गोल गोल खाली आवळे असतात.
तर भुई आवळा पिलिया, मधुमेह, लिव्हर व किडनीसाठी सुपर टॉनिक आहे. ब्लड शुगर हाय असेल तर कमी करण्यास मदत करतो. तर बहुउपयोगी असल्यामुळे मी घरी कुंड्यांमध्ये लावलेला आहे. फारशी जागा पण लागत नाही. कुठल्याही झाडामध्ये दोन तीन बिया टाकल्या की पटकन रोप येतं.
तर ही दुसरी रानभाजी आहे आघाडा. बहुगुणी बहुउपयोगी आहे आणि रोडच्या कडेला कुठेही ओपन स्पेसमध्ये ही सहज दिसून येते. बघा किती मस्त याचे पानं असतात आणि आपल्याला हे जे अशातले जे पानं असतात याची भाजी करायची असते. हे निब्बर झालेले पानं असतात, हे नाही घ्यायचे असतात. झाड पूर्ण झाल्यानंतर यावरती तुर्रे येतात आणि ते औषधासाठी फार उपयोगी असतात.
तर गौरी गणपतीला वाहतात हा तोच आघाडा आहे. ऋषीपंचमीच्या पूजेला उपयोगी आहे. याचे पानं खाल्ल्याने किडनी स्टोन आपोआप गळून पडतो असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर ही तिसरी रानभाजी केना आहे. हा दोन प्रकारचा असतो. तर केना हा दोन प्रकारचा असतो. एक अशातले हे जांभळे फुलं असतात, तर याची भाजी करत नाही आणि दुसऱ्या याला अशा प्रकारचे निळे फुलं असतात, तर याची भाजी करून खाल्ल्या जाते. पोटाचे आजार, त्वचा विकारावर गुणकारी आहे.
आणि या भाजीला हे बघा, इथे अशातला फुगीर हे असतो. याला आपण जर अशा प्रकारे प्रेस केला ना तर यातून एक याच्यातून एक चिकट चिकट थोडासा एक द्रव निघतो.
तर चौथी रानभाजी पुनर्नवा आहे. याला अशा प्रकारचे जांभळ्या रंगाचे फुलं असतात.
आणि एक पुनर्नवा हा अशातला असतो, ज्याला हे बघा अशातले हे पांढरे फुलं असतात, पण हा पुनर्नवा खायचा नसतो. आणि हा जो
जांभळ्या फुलांचा असतो
हा पुनर्नवा भाजीसाठी वापरतात आणि हा औषधी उपयोगीसुद्धा आहे. तर हे बघा, याचे अशा प्रकारे गुच्छांमध्ये फुलं असतात. हलके फिक्कट जांभळ्या रंगाचे फुलं असतात.
पुनर्नवा म्हणजे पुनः पुनर्नवा भवती, याचा अर्थ असा की प्रत्येक वर्षी नवीन होऊन जाते अशी वनस्पती. शरीरम पुनर्नवम करोती म्हणजे अशी वनस्पती जी शरीराला नवीन बनवून देते. ही वनस्पती पिलिया, किडनी, लिव्हर, डायबिटीस, कॅन्सर यासारख्या आजारांवर गुणकारी आहे. शरीराला पुन्हा नवे बनवण्यास सहाय्य करते म्हणून यास पुनर्नवा म्हणतात. तर प्रत्येक रानभाजीला आपली एक वेगळी चव आहे आणि शरीरासाठी कोणतीही रानभाजी असो ती उपयोगी आहे. तर ही भाजी वेल स्वरूपात आहे आणि हिच्या फांद्या हे बघा अशा रंगाच्या असतात. तर ही भाजी कुठेही ओपन स्पेसमध्ये, रोडच्या कडेला कुठेही सहज उपलब्ध होते. तर पाचवी रानभाजी आहे तरोट्याची.
याला असे मस्त मेथीच्या पानांसारखे याचे पानं असतात. आणि एक ही दुसरी भाजी, पण ही रानभाजी नसून कुठली तरी काय मला पण ॲक्च्युली माहीत नाही आहे, पण अशातले याचे पानं नसतात. तरोट्याचे पानं हे अशातले गोल असतात मेथीसारखे.
तर या भाजीने पोट स्वच्छ होते. या भाजीने पाठदुखी, मानदुखी, संधिवात असे वाताचे विकार बरे होतात. चवीला ही भाजी कडू असते आणि याला पिवळे फुलं येतात. त्यानंतर याला मेथीदाण्यांसारखेच दाणेसुद्धा असतात.
झाड मोठं झाल्यानंतर याला अशा प्रकारचे पिवळे फुलं येतात आणि त्यानंतर याला बी येतं.
तर ही भाजी सहज कुठेही उपलब्ध होते, बाजारात सुद्धा मिळते. आपल्याला जर भाजी करायची झाली तर आपल्याला फक्त कोवळे पानं घ्यायचे, निब्बर झालेले पानं घ्यायचे नाहीये. निसर्ग किती काय देतो आपल्याला. तर सहावी रानभाजी आहे गुळवेल. तर याचे पानं हे बघा अशातले हिरवे आणि पानाच्या आकाराचे असतात. ही भाजी कडू व तिखट असते. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करते. सर्दी, खोकला, ताप यावरती उपयोगी आहे. तर सातवी रानभाजी आहे दोडीचे फुलं. हे बघा, हे दोडीचे फुलं आहे आणि खूप नाजूक आहे. जसे शेवगाच्या शेंगाचे जे फुलं असतात अगदी तसेच आहे. याचा वेल असतो आणि हे काटेवरती लागतात आणि अतिशय गुणकारी भाजी आहे. ही मुख्यतः खानदेशात होते. यामध्ये भरपूर औषधीय गुण आहे. शरीरासाठी उपयुक्त गुणधर्म असलेले हे दोडीचे फुलं आहेत. तर मी मला माहीत असलेल्या रानभाज्यांची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.